मर्द आम्ही हिंदू खरे, दुश्मनांना भरे कापरे, धर्म तारावया कोण झुंजात मागे उरे, भारता आम्ही तुलाच देव मानतो, तूच धर्म तूच मोक्ष एक जाणतो,
तूच धर्म तूच मोक्ष एक जाणतो,
राखतो महान आमुची परंपरा,
राखतो महान आमुची परंपरा.
रक्तबिंदुनी पवित्र ठेवतो धरा.
नमस्कार. स्वराज्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारे कित्येक शूरवीर या मातीत जन्मले. त्यापैकीच स्वराज्याची धगधगती ज्वाला ज्यांनी एकाच वेळी फ्रेंच, डच, इंग्रज, पोर्तुगीज आणि इस्लामी सत्तेला हादरून सोडले होते, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे पराक्रम, शौर्य आणि त्याग याचे मूर्तिमंत प्रतीक. आज आपण जाणून घेणार आहोत शेर शिवाच्या छावाच्या बलिदान मासाच्या गौरवशाली इतिहास. छत्रपती संभाजी महाराज हे केवळ एक योद्धा नव्हते, तर ते स्वराज्याचे निष्ठावान रक्षक होते. औरंगजेबाने अनेक कारस्थाने केली, पण छत्रपती संभाजी महाराजांच्या ज्वलन तेज, बुद्धिमत्ता व चातुर्यामुळे औरंगजेबाच्या हाती सहज लागले नाहीत. 5 फेब्रुवारी 1689 रोजी छत्रपती संभाजी महाराजांना आपल्याच लोकांच्या विश्वासघातकामुळे पकडले गेले. पण तरीही छत्रपती संभाजी महाराज धीटपणाने उभे राहिले. अत्याचार झाले, छळ झाले, रोज एक एक अवयव तोडले जात होते, चामडी सोलली जाती, डोळे काढले, जीभ ओढून काढली, पण त्यांचा स्वाभिमान क्वचितही डगमगला नाही. 40 दिवस अमानुष छळ झाले. 40 दिवस अमानुष छळ सहन करूनही छत्रपती संभाजी महाराजांनी इस्लाम स्वीकारण्यास नकार दिला. शेवटी 11 मार्च 1689 रोजी त्यांनी आपल्या रक्ताने स्वराज्याचा इतिहास सुवर्ण अक्षराने लिहिले जाणारे बलिदान दिले.
संभाजी महाराज केवळ इतिहास नाही, तर ते आजही प्रेरणादायी शक्ती आहेत. चला, त्यांच्या बलिदान मासात त्यांची ज्वलंत आठवण ठेवून आणि त्यांचा आदर्श आपल्या जीवनात जोपासाया. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी बलिदानाला श्रद्धांजली म्हणून दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या दर्शा अमावस्यापासून म्हणजेच 28 फेब्रुवारी ते 29 मार्च एक महिना धर्मवीर बलिदान मास पाळला जातो. छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्याची आठवण म्हणून बलिदान मासाचे आचरण केले जाते. या काळात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. कोणताही आनंदाच्या उत्सवाच्या सणाचे आयोजन केले जात नाही. संपूर्ण महिना छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर अखंड तेवता दिवा लावून ठेवतात. शेवटी फाल्गुन अमावस्या दिवशी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांसाठी संपूर्ण दिवस कडकडीत उपवास करून त्या दिवशी संपूर्ण गावात मुखपदयात्रेचे आयोजन केले जाते. यात मोठ्या प्रमाणात महिला भगिनींचा, आबालवृद्धांचा तसेच कित्येक प्रतिष्ठित मान्यवरांचा सहभाग असतो. यात कल्याण पूर्वचे आमदार श्रीमती सुलभा गणपतशेठ गायकवाड यांनीही मोठ्या हिरिरीने भाग घेतला होता.
तुटले स्वनेत्र तुटले, जरी जीभ शिर, दुर्दांत दाहक ज्वलंत, पथ चालताना घालून भीक कधीही यमयातनाना, धर्मार्थ आयु बलिदान करू सहर्ष. संभाजी बाजी शिवबा, रविवत आदर्श, झुंजार जात अमुची, शिवशार्दुलाची हितस्थहीन प्राणा समान अमुचा उरी राष्ट्र ध्यान मृत्यू जिभेवरी जिने नित्य संभाजी जाळ धगतो उरीची ती तप्त जाणून तहान भुकत्या वडूच्या चितेची करू पूर्ण राख जगी
कुणीही एवढं मोठं बलिदान केलेलं नाहीये. आज फाल्गुन वद्य अमावस्या, 40 दिवस हाल हाल सहन केल्यानंतर उद्या हिंदूंचा पवित्र नववर्षाचा दिवस म्हणून जिहाद डोक्यात ठेवून वावरणाऱ्या औरंगजेबाने शेवटी आज फाल्गुन वद्य अमावस्येला धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या देहाला वढू.
फेडावया लढू पांग फेडावया धर्मभूचे आम्ही मार्ग चालो सईच्या सुताचे आम्ही मार्ग चालो सईच्या सुताचे. पुण्यश्लोक छत्रसमोर महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म. जसे थोडक्यात सांगतो, जे आपण काही श्लोक घेतले ते श्लोक साक्षात संभाजी महाराजांचं बलिदान सांगणारे.
भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे वारस संभाजीराजे यांना आज आपण इथे जे दुःखद हे अग्नी आणि हे दिलं, या मुलांनी जे पुण्यावरून अग्नी घेऊन आले आणि इथे प्रज्वलित करून त्यांचा हे केला आणि इथे सर्व म्हणजे बहुसंख्येने तुम्ही लोक खरंच उपस्थित राहिले, त्याबद्दल मी खरं तुमचे धन्यवाद मानते. कारण एकजुटीने राहणं हे खूप आपल्याला आता गरज आहे. हे एकजुटीने राहा तुम्ही आणि एकमेकाचा द्वेष नको करू. जर
ठेवावा प्रताप, शिवरायांचा ठेवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैशी असे, सकल सुखांचा केला त्याग.
आदिशक्ती माता काशीचा श्री विश्वेश्वर यांना स्मरून पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या दिव्य आदर्शांना साक्षी ठेवून हिंदुस्थान, हिंदू समाज व हिंदू धर्म यांच्या अंतर्बाह्य.
लवकरच उन्हाळ्यामध्ये महिलांसाठी आणि पुरुष वर्गांसाठी आपण लाठीकाठी आणि शस्त्रांचं, शिवकालीन शस्त्रांचं शिबिर घेणार आहोत. हिंदू समुदायाने जायचं असं कुठेही सांगितलेलं नाही. ध्वज उतरवण्यात येईल. सगळ्यांनी, सर्वांनी अत्यंत शांतता ठेवायची. भगव्या ध्वजास्तव लढू, रणिशत्रुमारू, झुंजोनी लाख.
ही मुखवट यात्रा कल्याण पूर्व चिंचपाडा धर्मवीर संभाजी महाराज चौक ते कोळशेवाडी समित्र क्रीडा संकुल येथे श्री संभाजी सूर्यहृदय, दय मंत्र, प्रेरणा मंत्र व प्रतिज्ञा घेऊन कसलेही गालबोट न लावता कार्यक्रमाची सांगता केली जाते.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.